दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी शिवसेना युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची महानता, शौर्य आणि धर्मनिष्ठेवर आधारित ऐतिहासिक चित्रपट छावा याचे विशेष स्क्रीनिंगचे मोफत शोचे प्रभागातील नागरिकांसाठी आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेचे कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक व वागळे विभाग प्रमुख कार्यसम्राट माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईर, ख्यातनाम दिग्दर्शक विजू माने, या चित्रपटात काम केलेले सिने अभिनेते संतोष जुवेकर, चित्रपटाचे प्रशिक्षक प्रणय, शाखा प्रमुख निखिल बुटजडे व इतर मान्यवर कलाकार, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या संपन्न होण्यासाठी युवा सेनेचे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्यासह सर्व शिवसैनिक, युवा सैनिक यांनी विशेष मेहनत घेतली. याबद्दल यज्ञेश एकनाथ भोईर यांनी सर्वांचे आभार मानले. तसेच छावा हा चित्रपट सर्वांना बघता यावा म्हणून सरकारच्या वतीने हा सिनेमा टॅक्स फ्री करण्यात यावा ह्या मागणीसाठी युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने युवा सेनेच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व मुंबई ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांना छावा हा चित्रपट टॅक्स फ्री करावा यासाठी भेटून निवेदन दिले. त्यावेळी एकनाथजी शिंदे यांनीही आपण ह्या मागणीत विशेष लक्ष घालून सदर चित्रपट हा टॅक्स फ्री करण्यात येईल असे आश्वासन देखील दिले.
छत्रपती संभाजी महाराज की. खरं तर मी युवा सेनेचे आभार मानेल आणि यज्ञेश भोईर यांच्या संकल्पना यांच्या डोक्यात आली का हा चित्रपट आपण या ठिकाणी आज नागरिकांना, युवा सैनिकांना दाखवावा. तर आणि आज त्या चित्रपटात काम करणारे कलाकार संतोष जुवेकर आहे, ज्यांनी प्रशिक्षण दिलं ते प्रणय आहे आणि आमचे विजू माने आहेत, ते सगळ्यांचा मी आभार मानेल की त्यांनी यांनी उपस्थिती दाखवली. आणि खरं तर हा चित्रपट संभाजी महाराजांचा खरा इतिहास त्या चित्रपटाच्या माध्यमातून उजेडलेला आहे. त्यामुळे तो चित्रपट प्रत्येक नागरिकांनी, ज्यांना हिंदू धर्माच्या प्रत्येक माणसानी, मराठी माणसानी, आपल्या मराठी राजांनी आपल्यासाठी काय केलं, त्यांनी काय सोसलं आहे हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आणि भविष्यात युवा पिढीला ते माहिती असावी. त्यांची गाथा जी शौर्यगाथा आहे ती युवा पिढीसमोरसुद्धा यावी, कारण युवा पिढीलाही माहिती असणं अपेक्षित आहे का आपल्या पूर्वजांनी, आपल्या राजांनी या हिंदुस्थानासाठी, या हिंदूंसाठी काय केलं. आणि आज छत्रपती संभाजीराजे, शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहितीच आहे, परंतु संभाजी राजांचा सुद्धा त्यांनी कट्टर हिंदुत्व म्हणून जे जपण्याचं काम केलं आणि हिंदुत्वासाठी आपलं बलिदान दिलं ते आज या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आणि त्या कलाकारांनी ज्याच्यामध्ये काम केलं आहे त्यांनासुद्धा मी खरोखर धन्यवाद देतो, कारण अशा प्रकारचा चित्रपट हे लोकांसमोर, युवा पिढीसमोर येणं गरजेचं होतं आणि तो या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचबरोबर आज यज्ञेशने माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे का हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा, कारण सर्वसामान्याला तो बघता यावा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ, यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते करतात हे सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यांनीसुद्धा शब्द दिला आहे का हा चित्रपट मी टॅक्स फ्री आपण करूया. आणि म्हणून मी त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो का त्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे यज्ञेशला सांगितलं की हे टॅक्स फ्री झालं पाहिजे. आणि म्हणून शिंदे साहेबांचे सुद्धा आभार व्यक्त करेन आणि या सर्व कलाकारांचे. आणि आज युवा सैनिक जे आज या ठिकाणी पाहतील ते अजूनही आपल्या इकडे जाऊन सर्वांना तो चित्रपट आणि सर्वांनी हा असे आयोजित करावेत आणि त्या ठिकाणी या चित्रपट लोकांपर्यंत प्रत्येकाच्या मनामनात हा चित्रपट जावा, लोकांच्या प्रत्येक सर्वसामान्याला हा पाहता यावा. मीही प्रयत्न करणार आहे जेणेकरून जेवढे काही आपल्याला हे चित्रपटाचे शो बुक करता येतील आणि ते बुक करून लवकरात लवकर नागरिकांपर्यंत, प्रभागातील सर्व नागरिकांनी तो पाहावा असे मी सर्वांना हे करत ठाणेकरांनी सुद्धा हा चित्रपट पाहावा, कारण त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास काय आहे हा या चित्रपटाच्या माध्यमातून लोकांना कळणार आहे.
ऐतिहासिक चित्रपट हे माझ्यासारख्या इतिहासप्रेमींसाठी एक पर्वणीच असते. तर त्यामुळे मी हा एक छोटासा उपक्रम घेतला की हा चित्रपट माझ्या इथल्या प्रभागांना मोफत मिळावा. आणि त्याचप्रकारे आज मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सकाळीच पत्र देऊन सांगितलं आहे की निवेदन केलेलं आहे की हा पिक्चर सगळ्यांना पाहण्याकरता टॅक्स फ्री व्हावा, की जेणेकरून ज्यांना तिकीट परवडत नाही त्या लोकांनासुद्धा हा पाहता येईल.
काय संकल्पना होती यामागची?
हा चित्रपट येणंच खूप महत्त्वाचा होता आणि हा आल्यानंतर त्याच्यासाठी हा तळागाळातल्या प्रत्येक घरामध्ये हा पोचला पाहिजे, त्याकरता हे फक्त प्रयत्न केले होते. आणि संकल्पना फक्त एवढीच की प्रत्येक आपल्या मराठी माणसाला, एका प्रत्येक मराठ्यांनी हा चित्रपट पाहता यावा, त्यासाठी केलेले प्रयत्न.
अरे अर्थात आकर्षित होतं, ही चांगलीच गोष्ट आहे, त्यांना सांगण्याची काही गरजच नाही आहे, कारण उत्तम गोष्ट करतायत ते. आणि चित्रपट प्रदर्शित झाला आहे 14 तारखेला आणि त्याला मिळणारा भरघोस प्रतिसाद सगळ्या प्रेक्षकांचा, यामुळे आम्ही सगळे टीम सगळे खूपच आनंदात आहोत आणि खूप बरं वाटतं, केलेल्या कष्टाचं चीज होतं. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आहे, त्यांचं बलिदान जे आहे, त्यांची शौर्यगाथा जी आहे ती आज प्रत्येकाला प्रत्येकासमोर येते. खरं जास्तीत जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे ती आजच्या नवीन पिढीला त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्यगाथा, त्यांचं बलिदान हे त्यांना समजणार आहे. आणि यज्ञेशचे मी खरंच आभार मानतो की आज जो तुम्ही शो इथे अरेंज केलेला आहे, आयोजित केला आहे आणि एक फ्री शो, त्याकरता असंच प्रत्येकाने मला करायला हवं असं मला वाटतं, कारण लोक जेवढा हा सिनेमा बघतील तेवढं ते आपल्या इतिहासाजवळ, आपल्या राजांच्या जवळ जातील. आव्हान आता काय, चित्रपट आहे, तुम्ही जातातच आहात आणि अर्थात ते आव्हान तर आज आपले माननीय उपमुख्यमंत्री साहेब श्री एकनाथजी शिंदे साहेबांना त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि मला खात्री आहे त्यांनी पत्र स्वीकारून त्याला होकारी दिला असणारच. त्यामुळे लवकरच तुम्हाला बातमी मिळेल की छावा हा टॅक्स फ्री झाला.
बऱ्याचशा चित्रपटांमध्ये आपण काम केलं होतं, परंतु श्री लक्ष्मण उतेकरांनी मला भेटल्यानंतर सांगितलं होतं की आपल्याला संभाजी महाराज विजेच्या चपळाईने तलवार फिरवताना दाखवायचे आणि त्यासाठी तू विकीला ट्रेन कर, त्याचबरोबर इतर कलाकारांना ट्रेन कर. साधारणतः 8 महिने ही ट्रेनिंग चालू होती आणि आज तुम्ही बघता की असं कुठलं युद्ध राहिलं नाही की पाण्यातलं म्हणा किंवा जमिनीवरचं युद्ध म्हणा किंवा हवेतलं युद्ध, सगळे युद्धाचे प्रकार आपण या चित्रपटातून दाखवलेले आहेत आणि मराठ्यांचा आणि आपल्या राजाचा जो काही शौर्याचा जो वारसा आहे तो आजच्या युवा पिढीपर्यंत मांडण्याचा हा प्रयत्न केलेला आहे.